नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बारामती अपघातानंतर चार्टर विमान कंपनी चौकशीच्या फेऱ्यात. मंगळवारी सकाळी बारामती विमानतळावर कोसळलेले आणि ज्यात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झालाय, ते लिअर जेट 45 विमान नवी दिल्लीत स्थित VSR ventures private limited या नॉन शेड्युल्ड एअरक्राफ्ट ऑपरेटर कंपनीद्वारे चालवले जात होते. विमान वाहतूक अधिकाऱ्यांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार VT SSK नोंदणी असलेल्या या विमानात दोन क्रू सदस्य आणि तीन प्रवाशांसह एकूण पाच जण होते. ही घटना लँडिंगच्या वेळी घडली आहे. नागरी विमान वाहतूक महासंचालनालय आणि विमान अपघात तपास ब्युरो यांनी औपचारिक तपास सुरू केलाय. VSR Ventures Private Limited charter jet, helicopter, air ambulance सेवा आणि विमान भाडे तत्वावर देण्याची सेवा पुरवते. तिच्या ताफ्यात लिअर जेट 45 विमान, Beechcraft Super King Air B-200 आणि ऑगस्टा हेलिकॉप्टर यांचा समावेश आहे, जे प्रामुख्याने कॉर्पोरेट आणि VIP प्रवाशांना सेवा देतात. या अपघातापूर्वी VT SSK विमानाचा कोणताही अपघात झाल्याची सार्वजनिक नोंद उपलब्ध नाहीये. तथापि विमान वाहतूक सूत्रांनी सांगितले की याच कंपनीच्या मालकीचे दुसरे लिअर जेट 45 विमान 2023 मध्ये मुंबईत लँडिंगच्या वेळी धावपट्टीवरून घसरले होते. मात्र त्या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नव्हती. त्या घटनेमुळे त्यावेळी नियामक यंत्रणांचे लक्ष वेधले गेले होते, परंतु कोणती कारवाई करण्यात आली याचे तपशील अस्पष्ट आहे. मंगळवारच्या अपघातानंतर काही सूत्रांनी आरोप केला आहे की VSR एव्हिएशनने पूर्वीच्या सुरक्षाविषयक चिंता असूनही आपले कामकाज सुरू ठेवले होते आणि त्यांनी या कंपनीला वारंवार नियम मोडणारी कंपनी म्हटलंय. या दाव्यांची DGCAने अधिकृतपणे पडताळणी केलेली नाही. एका ज्येष्ठ राजकीय नेत्याच्या मृत्यूनंतर काही घटकांकडून तपास पूर्ण होईपर्यंत ऑपरेटरचा उड्डाण परवाना तात्पुरता निलंबित करण्याची मागणी करण्यात आली आहे. DGCAने ऑपरेटरच्या विमानांवर बंदी किंवा निलंबनाची कोणतीही घोषणा केलेली नाहीये. कंपनीकडून नियामक नियमांचे उल्लंघन किंवा गैरप्रकार झाल्याची पुष्टी करणारे कोणतेही अधिकृत विधान जारी करण्यात आलेले नाहीये. अपघाताचं कारण अद्याप निश्चितच झालेले नाहीये. विमान वाहतूक तज्ज्ञांचे मते flight data, cockpit voice recording, देखभाल नोंदी, हवामानाची परिस्थिती आणि ATC संवादांचे विश्लेषण केल्यानंतरच ऑपरेटरच्या जबाबदारीबद्दल निष्कर्ष काढले जाऊ शकतात.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.